सर्व विद्यार्थ्यांना प्रतीक्षा होती की 28 मे म्हणजेच आज नेमकं टेट परीक्षेमध्ये कोणते प्रश्न असतील. तर TAIT 2025 या परीक्षेची आपण तयारी करत आहात, पेपर देत आहात आणि पुढील उद्या, परवा, तेरवा कधीही तुमचा पेपर असेल तर हे चॅनल काळजीपूर्वक पहा, कारण परीक्षा संपेपर्यंत अगदी दिवस रात्र आपल्यासोबत वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न, व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. 2017, 2022 आणि 2025 सातत्यानं जवळपास 8 वर्षापासून तुमच्यासोबत असलेलं हे चॅनल म्हणजे शिक्षकासाठी एक संजीवनी आहे असं म्हणायला हरकत नाही. तर आज तिन्ही शिफ्टचा विचार केला असता 1, 2 आणि 3, तर या 3 शिफ्टमध्ये काल कोणते प्रश्न आले होते तुम्ही पाहिला नसला तर तो पण व्हिडिओ पाहून घ्या. 27 मे 2025 मध्ये सर्व घटक आणि प्रश्न दिलेले आहेत. तर आज नाविन्यपूर्ण प्रश्नामध्ये गुणोत्तर आणि प्रमाण यावर काही प्रश्न विचारले होते. त्यानंतर टक्केवारी, रेल्वे संबंधीचे प्रश्न, कामकाळ वेळ आणि क्षेत्रफळ आणि परिमिती हे नव्यानं घटक या ठिकाणी आज विचारलेले आहेत. तर यामध्ये उद्या काय येऊ शकतं याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी शिकायचा आहे. त्याचबरोबर पझल्स, बैठक व्यवस्था, ॲड्रेस, व्हर्बल, नॉन व्हर्बल हे तर कॉमन आहे बुद्धिमत्तेमध्ये. तर याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न म्हणजे जवळपास 50 प्रश्न याच्यावर येतात. तर पाहूयात परीक्षेच्या दृष्टीने नेमकं प्रश्न कशी विचारली गेली होती. प्रमाणमध्ये जर आपण या ठिकाणी पहिला प्रश्न पाहिला, 18, 27, 20 यम या संख्या प्रमाणात असल्यास यम ची किंमत काढा. तर हे प्रमाणात असतंय म्हणजे काय, तर त्याचा अर्थ असा असतो 18 छेदामध्ये 27 बरोबर 20 छेदामध्ये यम. आता आपल्याला हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा याचा जर तिरकस गुणाकार केला तर तो समान असतो, म्हणजेच 18 गुणिले यम बरोबर 27 गुणिले 20. आणि या ठिकाणी यम ची किंमत काढत असताना यम बरोबर 27 गुणिले 20 छेदामध्ये 18, 9 दोन्ही 18, 9 त्रिक 27, बे एक बे, बे एक बे आणि हे 0, आणि म्हणून यम बरोबर 3 गुणिले 10 म्हणजेच 30. या पद्धतीनं हा प्रश्न आपण सोडवू शकता. यानंतर पुढील प्रश्न आहे यम 25, यम आणि 16 या संख्या प्रमाणात असल्यास, म्हणजेच 25 यम आणि 16 या संख्या प्रमाणात असल्यास यम ची किंमत शोधा. तर यापूर्वीचा प्रश्न आणि हा प्रश्न बदल आहे, लक्षात घ्या. तर असं जेव्हा तीनच संख्या असतात तेव्हा या मधल्या संख्येचा वर्ग म्हणजे जे मध्यपद आहे याचा वर्ग बरोबर अंत्यपदाचा गुणाकार.
अंत्यपदाचा गुणाकार. तर मधलं पद आहे म्हणजेच यमचा वर्ग बरोबर 25 गुणिले 16, म्हणजेच यम वर्ग बरोबर 400 आणि म्हणून यमची किंमत येते 20. दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढलं की. तर या प्रकारचा प्रश्न, यामध्ये यम सुरुवातीला असेल, शेवटी असेल, न मध्ये असेल, कुठेही असलं तरी प्रमाणात संख्या असल्यास सूत्रच लक्षात ठेवा, मधल्या पदाचा वर्ग हा कडकडच्या दोन संख्येच्या गुणाकारा इतका असतो. यानंतर पुढचा प्रश्न. तर गुणोत्तरावर हा एक प्रश्न अतिशय फेमस आहे, म्हणजे सर्वांना ज्ञात असावा. तर प्रश्न आहे SB बरोबर 3:2. तर दुसरं गुणोत्तर दिले BC, तर याच्याच खाली लिहायचं आपण BC बरोबर, इकडं पण तसंच लिहायचं 5:4. आता गुणाकार करताना पहा 3 आणि 5चा गुणाकार, 2 आणि 5चा गुणाकार आणि 2 आणि 8चा गुणाकार करायचा आहे. तर 3 5 15, 5 2 10 आणि बे चोक 8 आणि इकडं SBC असं लिहायचं आहे. तर आता आपल्याला गुणोत्तर विचारले ए आणि सीचं आणि म्हणून SC बरोबर 15:8. या पद्धतीने आपल्याला याचं गुणोत्तर शोधता येतं. यानंतर पुढील प्रश्न. आत्ताच आपण गुणोत्तर प्रमाणचे काही प्रश्न पाहिले. यानंतर आपल्याला टक्केवारी, रेल्वे संबंधीचे प्रश्न, काम आणि वेळ आणि क्षेत्रफळ परिमिती या चारही घटकावरचे किमान काही प्रश्न प्रकार या ठिकाणी समजून घ्यायचे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, प्रत्येक कॉन्सेप्ट समजून घ्या. तर पुढचा प्रश्न प्रकार पाहूयात. 400 मीटर लांबीची रेल्वे 72 किलोमीटर प्रति तास वेगाने एक खांब ओलांडून जाण्यासाठी किती वेळ लागेल? तर पहा या ठिकाणी सूत्रच आहे, वेळ बरोबर 18 छेदामध्ये 5 गुणिले रेल्वेची लांबी छेदामध्ये वेग. तर 18 छेदामध्ये 5 गुणिले रेल्वेची लांबी आहे 400, वेग आहे 72. तर हे जर कॅल्क्युलेशन आपण सोडवलं तर 18 1 18, 18 चौक 72, त्यानंतर 4 न भाग देऊयात आपण, 4 1 4, 4 1 4 आणि 0 0, म्हणजेच 100 छेदामध्ये 5, पुन्हा 5 1 5, 5 2 10 आणि हे 0, म्हणजे 20 सेकंद वेळ लागेल. हे उत्तर नेहमी सेकंदात असतं. पर्यायामध्ये 20 मिनिट, 20 तास असं काही असू शकेल, परंतु या प्रश्नाचं, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे सेकंदामध्ये येतं, हे लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, 600 मीटर लांबीची रेल्वे 400 मीटर लांबीचा पूल ओलांडून जाण्यासाठी 72 किलोमीटर वेगाने किती वेळ लागेल किंवा किती वेळ घेईल? तर या ठिकाणी या प्रकारचा प्रश्न सोडवत असताना सूत्र लक्षात ठेवा, वेळ बरोबर 18/5 हे कंपल्सरी कोणतंही उदाहरण असेल तर. आणि आता एका ठिकाणी रेल्वेला पूल ओलांडून जायचं आहे म्हणून रेल्वेची लांबी अधिक पुलाची लांबी या दोन्हीची बेरीज करायची आहे आणि छेदामध्ये वेग. तर याचं उत्तर येईल 18 छेदामध्ये 5 गुणिले रेल्वेची लांबी अधिक पुलाची लांबी म्हणजेच 1000 आणि छेदामध्ये वेग येतो 72. तर 18 1 18, 18 चोक 72, त्यानंतर 5 न भाग देऊयात, 5 1 5, 5 2 10, 2 0 जशाला तसे, पुन्हा 4 न भाग देऊयात, 4 1 4, 4 5 20 आणि हे 0, उत्तर आलं 50. आणि हे सेकंदच असतात, हे कायमस्वरूपी फिट करा डोक्यामध्ये तुमच्या. 50 सेकंद इतका वेळ लागेल. यानंतर पुढील प्रश्न, आता काही टक्केवारीचे प्रश्न पाहूयात. अतिशय सिंपल सिंपल पण प्रश्न येतात परीक्षेमध्ये. 400चे 90%, तर याचा अर्थ काय, तर 400 म्हणजे गुणिले आणि 90% म्हणजे 90 छेद 100, 0 0 कटेल, 0 0 कटेल आणि 4 आणि 9चा गुणाकार 4 9 36 आणि हे 0, म्हणजे 400चे 90% म्हणजेच 360 हे उत्तर अगदी बरोबर आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, 750चे यम टक्के बरोबर 300, तर यम बरोबर किती? तर पहा, 750चे म्हणजे गुणिले आणि यम टक्के म्हणजे यम छेदामध्ये 100 बरोबर 300. आता यम ची किंमत काढायची असेल तर छेदातलं यम इकडे गुणाकारामध्ये जाईल, म्हणजे यम बरोबर 300 गुणिले 100 आणि छेदामध्ये येईल 750. तर आता हे जर कॅल्क्युलेशन आपण केलं तर 0 0 कट होईल आणि जर तुम्हाला 75चा पाढा म्हणता येत असेल डायरेक्ट तर 75 1 75, 75 चोक 300 आणि 4 आणि 10चा गुणाकार म्हणजेच 40%. तर यम ची किंमत आहे 40.
यानंतर पुढील प्रश्न, एका संख्येचा 60% त्याच संख्येत मिळवला असता 96 उत्तर येते, तर ती संख्या कोणती? हा प्रश्न प्रकार स्पर्धा परीक्षेसाठी खूप चालतो, त्यामुळं या प्रकारचा जर प्रश्न आला तर तुम्हाला पर्याय वापरून सोडवावं लागेल. म्हणजे एका संख्येचा 60% त्याच संख्येमध्ये मिळवायचं आहे. म्हणजे आता ही 30 आहे, तर आपण एक उदाहरण पाहूयात. समजा 30 अधिक 30चाच 60% करायचं, म्हणजे 30 गुणिले 60 छेद 100, 0 0 0 0 कटेल, म्हणजे उत्तर येईल 30 अधिक 3 गुणिले 6 म्हणजेच 18, 48. पण आपल्याला काय झालेलं आहे, 96 आलेलं आहे, म्हणजे 48 हे चुकीचं आहे, म्हणजे पहिला पर्याय चुकीचा आहे. आपण 90 जर घेतलं तर 90चा 60% खूप होईल, मग आपण 60 घेऊयात. 60 अधिक 60चा 60% म्हणजे 60 छेदामध्ये 100, 0 0 कटेल, 0 0 कटेल, म्हणजे 60 अधिक 6 6 36 बरोबर 96, म्हणजे ती संख्या 60 आहे हे निश्चित आहे. यानंतर पुढील प्रश्न, पुढचा प्रश्न आहे 600चे 30% बरोबर 400चे यम टक्के, तर यम बरोबर किती? तर अशा प्रश्नाला अजिबात घाबरू नका, फक्त एक सिस्टीम आपल्याला जी मांडणी करायची असते ती काळजीपूर्वक करायची. 600चे म्हणजे गुणिले 30% म्हणजे 30 छेदामध्ये 100 बरोबर 400चे म्हणजे 400 गुणिले यम टक्के म्हणजे यम छेदामध्ये 100. तर आता यमची किंमत काढायची असेल तर हे 100 गुणाकारात जाईल आणि 400 भागाकारामध्ये जाईल, म्हणजे आपण असं लिहू शकतो 600 गुणिले 30 गुणिले 100 आणि छेदामध्ये येईल 400 गुणिले 100. तर हे 400 इथं गुणाकारात आहे, ते भागाकारात आलं, 100 जशाल तसं राहिलं आणि बरोबर असेल यम. तर आता हे जर आपण सोडवलं तर 100 एक 100, 100 एक 100, त्यानंतर हे 1 0 1 0 कट होईल, 1 0 1 0 कट होईल, 4 न 60ला भागूयात आपण, 4 1 4, 4 1 4, 2 उरले 4 पंचे 20 आणि 15 गुणिले 3 म्हणजे 45% बरोबर यम, यम टक्के, आणि म्हणून यम बरोबर 45 हे अगदी योग्य उत्तर आहे. तर या पद्धतीने आपल्याला सोडवता येईल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. यानंतर पुढचा प्रश्न आहे, ए एक काम 20 दिवसामध्ये पूर्ण करतो, बी तेच काम 40 दिवसामध्ये पूर्ण करतो, दोघांनी एकत्र काम केल्यास किती दिवसामध्ये पूर्ण होईल? तर त्याचं सूत्रच तुम्हाला माहिती असू द्या. तर सूत्र आहे एक्स वाय छेदामध्ये एक्स अधिक वाय म्हणजेच 20 गुणिले 40 छेदामध्ये 20 अधिक 40 म्हणजेच 20 गुणिले 40 छेदामध्ये 60, तर 20 एक 20, 20 त्रिक 60, म्हणजे उत्तर येईल 40 छेदामध्ये 3. म्हणजे याला जर भाग दिला आपण तर याचं उत्तर येतं 13.1/3 दिवस. किती उत्तर येईल? 13.1/3 दिवस. या पद्धतीने आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, ए व बी एकत्र मिळून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात, एकटा ए तेच काम 18 दिवसामध्ये पूर्ण करतो, तर एकटा बी तेच काम किती दिवसात पूर्ण करून? तर या ठिकाणी याचं पण सूत्र असंच आहे, एक्स वाय छेदामध्ये एक्स वजा वाय. तर या ठिकाणी याचं उत्तर येईल 12 गुणिले 18 किंवा 18 गुणिले 12 करू शकतात आणि छेदामध्ये 18 मधून 12 वजा करा, तर 12 गुणिले 18 छेदामध्ये 6, 6 1 6, 6 त्रिक 18 आणि 12 गुणिले 3 म्हणजे 12 त्रिक 36 दिवस लागतील. कुणाला? बीला तेच काम पूर्ण करण्यासाठी 36 दिवस लागतील. तर ही ट्रिक्स लक्षात घ्या आणि सोडवा. यानंतर आपण क्षेत्रफळावरचे प्रश्न पाहूयात, जे की प्रश्न अतिशय सोपे असतात आणि पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. तर दररोज आपण एक एक आकृती कव्हर करणार आहोत. आज आपण चौरसाबद्दल बोलणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये समभुज चौकोन, आयत या संदर्भामध्ये माहिती घेऊयात. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, चौरसाची बाजू 12 सेमी असेल तर क्षेत्रफळ, परिमिती आणि कर्ण शोधा. म्हणजे बघा, चौरसामध्ये बाजू, कर्ण, क्षेत्रफळ, परिमिती असे 4 घटक असतात. म्हणजे हा जर चौरस काढला तर आपल्याला सांगितले की या चौरसाची बाजू आहे 12 सेमी, ठीक आहे, आणि याचा कर्ण म्हणजे समोरासमोर जे शिरोबिंदू जोडणार हा आहे कर्ण. आता सोप्या सोप्या गोष्टी आपण आधी सोडूयात. म्हणजे परिमिती, तर परिमिती काय असते सूत्र, तर सर्व बाजूंची बेरीज, म्हणजेच थोडक्यात 12 गुणिले 4 केलं तरी चालतं आणि 12 चौक 48 सेमी ही त्याची परिमिती झाली. दुसरा भाग आहे क्षेत्रफळ. आता बाजू माहिती असेल आणि क्षेत्रफळ काढायचं असेल तर सूत्र आहे बाजूचा वर्ग म्हणजेच 12चा वर्ग आणि 12चा वर्ग येतो 144 सेंटीमीटर वर्ग. तर हे झालं क्षेत्रफळ. आता राहिला प्रश्न फक्त कर्ण काढायचा, तर हा प्रश्न आवर्जून लक्षात ठेवा. तुम्हाला जर कर्ण काढायचं असेल तर सूत्र आहे वर्गमुळात 2 गुणिले बाजू, म्हणजेच वर्गमुळात 2 गुणिले 12, म्हणजेच पुढे येईल 12 वर्गमुळात 2 सेमी.
तर एखादी संख्या आणि वर्गमुळात 2 वर्गमुळात 3 यांचा जर गुणाकार करायचा असेल तर ती संख्या जशी आहे तशी लिहा आणि त्याच्या पुढे वर्गमुळात 2 वर्गमुळात 3 आपण मांडणी करू शकतो. यानंतर पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, चौरसाचा कर्ण 14 सेमी असेल तर क्षेत्रफळ आणि परिमिती शोधा. आता या ठिकाणी पहा, आपल्याला कर्ण दिलेला आहे 14 सेमी. ठीक आहे, म्हणजे आपण जर आकृती काढली तर हा चौरस आणि या चौरसामध्ये आकृतीमध्ये कर्ण दिलेला आहे आपल्याला 14 सेमी. तर आता परिमिती काढायची असेल तर कर्णावरून डायरेक्ट क्षेत्रफळ काढू शकतात, त्याचं सूत्र लक्षात ठेवा. तर क्षेत्रफळ बरोबर कर्ण माहिती असल्यास कर्णाचा वर्ग छेदामध्ये 2. तर कर्णाचा वर्ग म्हणजे 14चा वर्ग छेदामध्ये 2, 14चा वर्ग 196 भागिले 2 म्हणजेच उत्तर येईल 98 सेंटीमीटर वर्ग. ठीक आहे, तर हे काय झालं माहिती आपल्याला? क्षेत्रफळ. परंतु आपल्याला परिमिती पण शोधायची आहे. मग परिमिती शोधायची असेल तर त्याचं सूत्र दुसरं आहे. तर आपल्याला आधी हे समजून घ्यावं लागेल की याचा बाजू कशी काढली जाते, म्हणजे परिमिती कशी शोधली जाते. तर त्यासाठी बाजू काढावी लागेल. तर बाजू बरोबर सूत्र आहे, बाजू बरोबर कर्ण छेदामध्ये वर्गमुळात 2, म्हणजेच कर्ण आहे 14 छेदामध्ये वर्गमुळात 2. आता कोणत्याही संख्येला वर्गमुळात 2 ने भागायचं कसं, तर जी संख्या दिली आहे त्याचं निम्म करायचं, म्हणजे 14चं निम्म आहे 7 आणि त्याच्या पुढे वर्गमुळात 2 लिहा, म्हणजे बाजू आली 7 वर्गमुळात 2. मग ही पण बाजू 7 वर्गमुळात 2, वरची पण बाजू 7 वर्गमुळात 2, ही पण बाजू 7 वर्गमुळात 2, म्हणून याची जी परिमिती आहे या सर्वांची बेरीज येते 28 वर्गमुळात 2. काय येतं? 28 वर्गमुळात 2 सेमी. यानंतर पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, चौरसाचा कर्ण 12 वर्गमुळात 2 सेमी असेल तर क्षेत्रफळ आणि परिमिती काढा. तर आत्ताच सांगितल्याप्रमाणे कर्ण माहिती असेल तर क्षेत्रफळ कसं काढतो आपण? कर्णाचा वर्ग छेदामध्ये 2. तर आता कर्णाचा वर्ग म्हणजे 12 वर्गमुळात 2 कंसाचा वर्ग छेदामध्ये 2. तर याचा वर्ग कसा करायचा काळजीपूर्वक लक्ष द्या. 12चा वर्ग 144 आणि वर्गमुळात 2चा वर्ग फक्त 2 येत असतो, छेदामध्ये 2 2 2 कटलं आणि मग या ठिकाणी याचं जे क्षेत्रफळ आलेलं आहे ते आहे 144 सेंटीमीटर वर्ग. आता आपल्याला परिमिती शोधायची आहे, तर परिमिती शोधण्यासाठी बाजू माहिती पाहिजे आणि मग सूत्र आहे बाजू बरोबर कर्ण छेदामध्ये वर्गमुळात 2. तर बाजू किती दिली आहे मग आपल्याला? बाजू आहे 12 वर्गमुळात 2 छेदामध्ये वर्गमुळात 2. आता अंशात आणि छेदामध्ये वर्गमुळात 2 आहे तर हे कट होईल असं आणि उत्तर राहील फक्त बाजू 12 सेमी. आणि बाजू 12 जर असेल तर परिमिती किती येईल मग? 12ची चौपट म्हणजेच 48 सेमी. तर या पद्धतीनं तुम्हाला हे चौरसाचे क्षेत्रफळ हा कन्सेप्ट लक्षात आला असेल तर असे प्रश्न तुम्ही सेकंदामध्ये सोडवू शकतात. सर्वांना शुभेच्छा आणि पुढील व्हिडिओ, पुढील काही महत्त्वाचे प्रश्न, त्याचबरोबर बऱ्याच विद्यार्थ्यांना पझल्समध्ये थोडं टेन्शन यायला लागलंय, त्यामुळे पझल्स आणि पझल्सचं टेन्शन कसं गायब घालवायचं यासाठी स्पेशल पुढचा एक व्हिडिओ आपला पझल म्हणून येणार आहे. तर तो आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत पहाटे पहाटे येऊ शकतो. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पाहिजे तेव्हा तुम्हाला लगेच लिंक मिळेल, नोटिफिकेशन येईल. सर्वांना ऑल the best, bye.